नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शहरात हनुमान जयंतीनिमित्त हनुमान चालिसा पाठ व सर्व पठण व महाप्रसाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. अहिल्यानगर शहरातील उपनगरातील पाईपलाईन रोड सावेडी येथील श्री दक्षिणमुखी पावन मारुती मंदिर, शिंदेनगर तरुण मंडळ, शिंदेनगर वैदवाडी येथे हनुमान जन्मोत्सव निमित्त गेले 42 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यावर्षी शुक्रवार दिनांक 11/4/2025 रोजी सायंकाळी श्री शिवगोरक्ष हनुमान चालिसा एवं सत्संग मंडळ, श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ व सद्गुरू गोरक्षनाथ देवस्थान, नगर कल्याण रोड यांचे हनुमान चालिसा व पाठ पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराच्या आतून व बाहेरील भागात आकर्षक सजावट करून लाइटिंग लावण्यात आली व रात्री 11:30च्या सुमारास महाआरती करून प्रसाद वाटप करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी कावडसाठी घेतलेले भक्त आल्यावर श्री हनुमानाची पूजा करून हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला व संध्याकाळी महाप्रसाद ठेवण्यात आला. शिरा, सांबर भात अशा मेनूचा आनंद सर्व भक्तांनी घेतला.
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. श्री राम
काम की नहीं दिखती अगर उसमें छवि सिया राम.
गुरु कृपाधना वंदना माया मोहा मोह जाळ माझे कोण निळसील तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु.
जय श्रीराम. दक्षिण मुख्य मारुती मंदिर, शिंदेनगर, वैदवडी या ठिकाणी गेल्या 42 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने हनुमान जन्मोत्सव साजरा करतात. तरी तेच 42 वर्षापासून चालू आहे, तेच प्रथा इथून पुढे आम्ही युवा पिढी चालू आहे. काल दिनांक 11/4/2025 रोजी हनुमान चालीसा पाठ होता. आज दिनांक 12/4/2025 आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. इथून पुढे अशी पारंपरिक पद्धत चालू राहील.
या ठिकाणी ग्रामस्थ पूर्ण वैदवडी समाज दर सालाबादप्रमाणे दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी हनुमान उत्सव साजरा होत आहे. तसेच काल हनुमान चालिसाचा कार्यक्रम आणि आज भंडाराचा कार्यक्रम असे दर सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम होत आहे. तरी या ठिकाणी पूर्ण ग्रामस्थ वैदवडी व उपनगर या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. असेच इथून पुढे पण हा कार्यक्रम सुरू राहील आणि पूर्वभावी भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. दर सालाबादप्रमाणे वर्ष 42 असेच दरवर्षी सुरू राहील.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.